सरकारने दिलेला शब्द न पाळल्यामुळे आणि ई चलनाद्वारे होणारी लूट थांबावी यासाठी वाहतूक संघटना आहेत ज्या आज आर टी ओ समोर आंदोलन करणार आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत एकंदरीत याविषयी जाणून घेऊया. काय मागण्या आहेत?
केंद्र शासनाने तीन फेब्रुवारीपासून पासिंगच्या पावत्या बंद केल्या. सरकारी वाहनं सुद्धा आज बेकायदेशीररित्या चालू आहे, पी एम टी एस टी सगळ्या त्या पण रोज पन्नास गाड्या पासिंगला असतात महाराष्ट्रात, तर त्याही गाड्या तशाच चालल्या आहेत. गेले पंधरा दिवस सातत्याने आपले राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री मुरली मोहोळ, माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री परिवहन आणि स्वतः बाबा शिंदेंनी गडकरी साहेबांशी पी एस सी बोलणं करून आजपर्यंत सुद्धा चालू झाल्या नाहीत. आम्ही आंदोलन पुकारल्यावर पुण्यात आज फक्त पासिंग पावत्या सुरू झाल्या. गेल्या शुक्रवारी इतर अकरा आर टी ओमध्ये पासिंग पावत्या सुरू झाल्या होत्या. आमची एवढी एकच मागणी आहे की ए टी एस सेंटर याचं पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही कुठल्याही जुन्या पद्धतीचं कामकाज बंद करू नये. सी सी टी व्हीवरच ब्रेक टेस्टिंग करावं. एक ऑगस्ट दोन हजार तेवीस बावीस रोजी पुण्यात रिक्षा करता ए टी एस सेंटर चालू केलं. पहिल्याच दिवशी ते बंद पडलं. फुलेनगरला तशीच मशिनरी पडून आहे. ही यंत्रणा नीट चालणारी नाही आणि खाजगी लोकांना देत आहेत वेंडरला, त्याच्यात वाहन चालकांची पिळवणूक होत आहे. आता सुद्धा एक जानेवारी एक एक जानेवारीपासून औरंगाबादला ए टी एस सेंटर सुरू झाले. अडीच हजार रुपयाच्या फी घेतात, पण त्याची पावती मिळत नाही लोकांना, वाहन चालकांना. ही दुर्दैवी गोष्ट आहे.
तर आज तुम्ही जन आंदोलन करत आहात, पाच मार्चला तुम्ही चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, काय प्रमुख मागण्या आहेत?
सर्वात प्रमुख मागणी जी आहे की ई चलनाच्या बाबतीत सगळ्यात मोठा आहे तक्रार आहे. कारण एक वर्षापूर्वी आम्ही राज्यात आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या वेळी राज्य सरकारने आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की याविषयी दोन महिन्यात आम्ही अंतिम तोडगा काढू, पण दुर्दैवाने याच्यामध्ये तोडगा तर निघाला नाही. उलट पंधरा दिवसापूर्वी एक नवीन जी आर असा निघालाय केंद्र सरकारचा की ज्या वाहनाला ई चलनाची चलन देण्यात आले ते जर चलन तुम्ही पंचेचाळीस दिवसात क्लिअर नाही केलं तर तुमच्या वाहनाची जप्ती होऊ शकते. आणि जर आपल्याला अपील करायचं असेल तर पन्नास टक्के रक्कम देऊन तुम्ही अपील करायचं, म्हणजे एका दृष्टीने एकाधिकारशाही आहे. आणि याच्यामुळे दुसरा प्रॉब्लेम आहे, हे सर्वसामान्य नागरिक आणि प्रत्येक वाहन चालकाला माहिती असलं पाहिजे की हा नियम काय आहे, आणि त्याशिवाय वाहन चालकाचं कुठलंही काम होणार नाही. म्हणजे ट्रान्सफर असो, गाडी विकलेली पेपर ट्रान्सफर करायचे असो, पासिंग असो, कुठलंही काम या ज्या गाडीला ई चलनाचा दंड प्रलंबित आहे ते काम होणार नाही. आता हा जो सरकारने हा अन्यायकारक जो निर्णय घेतलाय त्याच्या विरोधात राज्यातील सर्व वाहतूक संस्था यांची मिटिंग झाली आणि महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट ॲक्शन कमिटी याद्वारे सगळ्या रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक या सगळ्या संघटना एकत्र येऊन या पुढील आठ दिवसात राज्य सरकारने या कुठलाही निर्णय घेतला नाही तर पाच मार्चपासून बेमुदत चक्काजामचं आंदोलन आम्ही घोषित केलेलं आहे.
वारंवार मागण्या करूनही सरकार या मुद्द्याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. याविषयी
दुर्दैव म्हणावं लागेल की वाहन चालक असे आहे की रोडवर असतो वाहतूकदार, त्या सरकार कुठलीही नियमावली लावली तर ते आम्हाला पाळणं बंधनकारक येतं आणि आमच्याकडनं ती दंड दंडाच्या रक्कममधनं ते करून घेतात. हे दुर्दैव आहे देशाचा. पाठीचा कणा वाहतूकदार असून पण दुर्लक्ष केलं जातं, हा सगळ्यात मोठा दुर्दैव आहे.
सर्व नेत्यांनी आधी, आमच्या महोदयांनी सांगितलं की रिक्षा पासिंग मा एक फेब्रुवारीपासून बंद करण्यात आलेली आहे, म्हणजे पोर्टल ते बंद करण्यात आलं आहे. आणि मला वाटत नाही की फेब्रुवारी हा महिना का आम्हाला आमच्यावर लादण्यात येतो. मागच्या वर्षी सुद्धा एक फेब्रुवारीला जो सीएनजीचा हायड्रो टेस्टिंग दर होता बाटला पासिंगचा, जो सातशे ते आठशे रुपये होता, तो अचानकपणे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये करण्यात आला होता.
बाबा आहे ना गेटवर,
आणि या फेब्रुवारीमध्ये आमच्यावर पासिंग बंदच, म्हणजे पोर्टलच त्यांनी बंद करून ठेवलं आणि एटी सेंटर चालू केलेलं आहे. परंतु एटी सेंटर चालू नसताना तुम्ही पोर्टल का बंद करता?
सागरला सांगू
हा एक प्रकारे सर्व वाहनधारकांवर, वाहतूकदारांवर हा एक प्रकारचा अन्याय आहे.
सागरला सांगू का?
आणि योग्य पद्धतीने त्याला लढा दिल्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब शिंदेंनी ज्या प्रकारे केंद्र सरकारपर्यंत हा मुद्दा उचलला आणि आज पुण्यापुरता का होईना आम्हाला ते यश मिळालेलं आहे. आणि आमच्या इतर जे प्रलंबित मागण्या आहेत या सुद्धा सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा पाच मार्च पाच मार्चला आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहोत, हे तर निश्चित आहे.